राज्यात मंत्र्यांच्या कामकाजासाठी विशेष दालनं आणि वास्तव्यासाठी बंगले प्रशासनाकडून वाटप केले जातात. यात मिळणाऱ्या दालनांवरून आणि बंगल्यांवरून अनेकदा मंत्र्यांमध्ये नाराजगी आणि हेवेदावे पाहायला मिळतात. महायुती सरकारमधील मंत्र्यांचे खाते आणि दालन वाटप होऊन बरेच दिवस उलटले आहेत, तरीही काही मंत्र्यांनी अजूनही दालनांचा ताबा घेतलेला नाही. काही मंत्री परदेशात गेले आहेत, तर काही मंत्र्यांनी वास्तुतज्ञांच्या सल्ल्यानं दालनात बदल करण्याचे आदेश दिले असून त्या प्रकारे सध्या काम सुरू असल्यानं ताबा घेतला नसल्याचं समोर येत आहे. तर काही मंत्री अजूनही दालनात कार्यभार स्वीकारायचे बाकी आहेत. आता नक्की मंत्री वास्तुशास्त्रावर एवढा विश्वास का ठेवतात आणि वास्तुशास्त्राबद्दलच्या काही गोष्टी जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंत्रालयातील दालनातून कामकाज सुरू केलेलं नाही. दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार उत्पादन शुल्क विभागाची एक बैठक घेतल्यानंतर परदेशात गेल्याची माहिती मिळाली. ज्योतिषशास्त्राचाच एक भाग म्हणून वास्तुशास्त्र ओळखलं जातं. ज्या पंचमहाभूतांच्या तत्वांवर ज्योतिषशास्त्र आधारित आहे, त्याच तत्वांवर वास्तुशास्त्र ही आधारित आहे. वास्तू बांधण्यासंदर्भात काही प्राचीन सिद्धांत आहेत. त्या सिद्धांतांचा वापर करून जे शास्त्र तयार झालं आहे तेच वास्तुशास्त्र असतं. वास्तुशास्त्रात वेद, पुराण आणि शास्त्र यांचे उल्लेख आहेत. वास्तुशास्त्राला काही ठिकाणी उपवेदाचाही दर्जा दिलेला आढळतो. अनेक प्राचीन इमारती याच्याच नियमांनुसार बांधलेल्या आहेत. सध्या जगभर भारतीय वास्तुशास्त्राचा प्रभाव दिसून येतो. राज्यात मंत्र्यांच्या कामकाजासाठी विशेष दालनं आणि वास्तव्यासाठी बंगले प्रशासनाकडून वाटप केले जातात. यातच मागील काही महिन्यात महायुती सरकार स्थापन झालं. एकूण बेचाळीस मंत्र्यांनी शपथ घेतली. आठवडाभरापूर्वी खाते वाटप होऊन मंत्र्यांना दालन वाटप करण्यात आलं. यात मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी कार्यभार स्वीकारून कामकाज सुरू केलं. मात्र बेचाळीस पैकी पस्तीस मंत्र्यांनी दालनात प्रवेश केला, तर काही मंत्री अजूनही दालनाचा ताबा घेण्याचे बाकी आहेत. कारण काही मंत्री आपल्या दालनात वास्तुशास्त्रावर बदल करत आहेत. त्यामुळे चांगल्या वाईट चर्चांना यामुळे राज्यात उधाण आलंय. सध्या मंत्रालयात सहा ते सात मंत्र्यांनी वास्तुतज्ञांचा सल्ला घेऊन मंत्रालयातील दालनाची फेररचना करण्याचे आदेश दिले. सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी वास्तुतज्ञ डॉक्टर रविराज अहिरराव यांचा सल्ला घेतला आहे. तर काही मंत्री ताबा घेतल्यानंतर पुढे आपल्या दालनात वास्तुशास्त्रानुसार बदल करणार असल्याची माहिती मिळते. अशा या निर्णयामुळे राज्यात वेगवेगळ्या चर्चा सुरू असताना आता अंधश्रद्धेवरून महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीने देखील प्रतिक्रिया दिली आहे. वास्तुशास्त्रानुसार बंगले आणि दालनात बदल करण्याची काही पहिलीच वेळ नाही. अनेकदा गेल्या काही सरकारमध्ये नवीन सरकार स्थापन झाल्यावर बंगले आणि दालनांमध्ये बदल करण्यात आले. गेल्या सरकारच्या काळात तर तीस कोटी रुपये बंगल्यांवर खर्च करण्यात आला होता. होणाऱ्या खर्चावरून सातत्यानं टीका होते. मात्र प्रथमच आता वास्तुशास्त्रावरून या महायुती सरकारच्या मंत्र्यांना टीकेला सामोरं जावं लागतं.
मात्र यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस आणि महाविकास आघाडी सरकारच्या काळातही अनेक मंत्र्यांची दालनं व बंगल्यांचा वास्तुशास्त्राप्रमाणे चेहरा मोहरा बदललाय. त्यामुळे सत्ताधारी आणि विरोधी पक्षातील नेते हे वास्तुशास्त्र मानताना पाहायला मिळतात. तर काही लोक वास्तुशास्त्रावर विश्वास ठेवतात, तर काही लोक त्यावर अजिबात विश्वास ठेवत नाहीत. वास्तुशास्त्रानुसार दालनात बदल करणारे मंत्री संजय शिरसाट हे सामाजिक न्याय मंत्री आहेत. ते या संदर्भात लोकसत्ता या वृत्तपत्राशी बोलताना म्हणाले की मला देण्यात आलेलं दालन हे अडीच वर्ष बंद होतं, त्यात बदल करणं हे आवश्यक आहे. सात जानेवारी पासून त्यात नियमित कामकाज सुरू होणार आहे. वास्तुशास्त्र आम्ही मानतो, पण दालनामध्ये कोणतीही तोडफोड करणार नाही. जास्त सुशोभीकरण न करता बदल केले जात आहेत. वास्तुशास्त्र हे काही लोक मानतात, काही लोक याला मानत नाहीत. मात्र गेल्या अनेक वर्षात अनेक मंत्री, आमदार, खासदार घराची तसंच कार्यालयाची रचना बदलत आहेत. सध्या सहा मंत्र्यांनी त्यांच्या दालनातील बैठक व्यवस्था बदलण्याचे आदेश दिलेत. त्यात संजय शिरसाट यांचं नाव समोर आलंय. मात्र उरलेल्या पाच नेत्यांची नावं समोर आलेली नाहीयेत. वास्तुशास्त्रावरून राज्यात मतांतर पाहायला मिळतात. महायुती सरकारच्या मंत्र्यांनी वास्तुशास्त्रानुसार दालनात बदल करण्याच्या केलेल्या सूचना आणि यापूर्वीच्या सरकारमधील राजकीय पक्षांच्या नेत्यांनी देखील आपल्या काळात असं केलेले बदल या सगळ्याबद्दल तसंच वास्तुशास्त्राविषयी सध्या वेगवेगळी मतं पाहायला मिळतात. काही जण ही वास्तुशास्त्र अंधश्रद्धा असल्याचं मानतात. खाते वाटप आणि दालनं वाटप करण्यात आल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी आपल्या दालनात प्रवेश करत बैठका घेत कामकाजाला सुरुवात केली. भाजपच्या सर्वच मंत्र्यांनी आपल्या दालनात प्रवेश करत काम सुरू केलंय. मात्र शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या काही मंत्र्यांनी मिळालेल्या दालनात जाऊन अद्याप कार्यभार स्वीकारलेला नाही. यात उदय सामंत, संजय शिरसाट, दत्ता भरणे, योगेश कदम, मकरंद पाटील आणि इतर काही मंत्र्यांनी अद्यापही कार्यभार स्वीकारला नाही. बेचाळीस पैकी छत्तीस मंत्र्यांनी कार्यभार स्वीकारला आहे आणि यामुळेच महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या सदस्या मुक्ता दाभोळकर या संदर्भात म्हणाल्यात की भारतीय संविधानानं प्रत्येक नागरिकावर एक जबाबदारी सोपवली आहे, ती म्हणजे वैज्ञानिक दृष्टिकोन अंगीकारण्याची तसंच चिकित्सक गोष्टींची जोपासना करण्याची. मंत्री महोदय वैज्ञानिक दृष्टिकोन सोडून वर्तणूक करत आहेत. वास्तुशास्त्र म्हणजे मनातल्या असुरक्षिततेला दिलेलं रूप आहे. महाराष्ट्राचे मंत्री या अंधश्रद्धेला बळी पडत आहेत. मंत्री महोदयांनी या अंधश्रद्धेतून बाहेर पडावं. छत्रपती शिवाजी महाराजांची प्रत्येक मोहीम ही अमावस्येला असायची, ते कधीही अमावस्या अशुभ मानले नाहीत. त्यामुळे महाराष्ट्राच्या मंत्र्यांकडून देखील आम्हाला अशीच अपेक्षा आहे. तुर्तास तरी तुम्हाला याबद्दल काय वाटतं? खरंच ही अंधश्रद्धा आहे का? आणि असेल तर अशा गोष्टींवर नेत्यांनी कितपत विश्वास ठेवावा हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.